नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे सोयाबीनची भाजी. तुम्ही फसला असाल ना बघूनच, तर नाही, हे चिकन नाही, सोयाबीनचं आहे. सोयाबीनचं मटण मग हे याला म्हणतात किंवा सोयाबीनचं चिकनही असं म्हणू शकतो आपण इथे. चला तर मग बघूया कसं बनवायचं आहे. यासाठी काय केलेलं आहे, इथे मी कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि आलं जिरं छान असं भाजून घेतलेलं आहे ओव्हनमध्ये, बघू शकता इथे. आणि अगदी थोडेसेच मूठ, अर्धी मूठ असे शेंगदाणे टाकले आहेत खरपूस भाजून. ते छान असं मिक्सरला आपलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि थोडंसं जर खरबरीत असेल तर तुम्ही काय करायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून पुन्हा एकदा तुम्ही मिक्सरला फिरवायचं आहे. बघा, माझं थोडंसं खरबरीत वाटण आहे, मी पाणी ओतून पुन्हा एकदा मिक्सरला लावलेलं आहे आणि छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता काय केलेलं आहे, गॅसवर कढई ठेवलेलं आहे, कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, बघू शकता इथे. आता काय करायचं आहे, आलं लसूण पेस्ट तुमच्याजवळ असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही घरी बनवा, नाहीतर विकत आणून केली तर चालेल. मी गडबड असल्यामुळे माझं एक पेस्ट शिल्लक होती पुडी, ती यामध्ये टाकलेलं आहे आलं लसणाची पेस्ट आणि ती थोडीशी भाजून घ्यायची आहे आपल्याला. इथे बघू शकता, इथे गॅस कमीच ठेवायचा आहे. मोठा गॅस केला की पूर्ण ताडताड उडून सगळीकडे पसरते. आणि आता काय केलेलं, मग अशी आपण जी ग्रेव्ही केली होती ती ग्रेव्ही यामध्ये मी ओतणार आहे आणि ती पण छान अशी कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. गॅस मोठा करायचा नाही इथे. आणि बघू शकता इथे आपण कमी गॅसवरच भाजत आहे. इथे आपण सारखं सारखं असं भाजून हलवायचं आहे, जेणेकरून खाली मध्ये तेल करपणार नाही किंवा लागणार नाही आपल्या कढईला. आणि मी छान असं इथं भाजून घेत आहे आणि आपली ग्रेव्ही बऱ्यापैकी भाजलेली आहे. इथे बघू शकता इथे आपली ग्रेव्ही पूर्ण अशी छान अशी भाजलेली आहे. तेल साईडला सुटायला लागलेलं आहे, बघू शकता इथे. आणि आता काय करायचं, कांदा लसूण मसाला जो आहे तो मी इथे घातलेला आहे, त्याला चटणीही म्हणतात, तो 2 चमचे मी इथे वापरलेला आहे. बघू शकता इथे 2 चमचे मी घातलेला आहे आणि तोही तेलामध्ये छानसा भाजून घ्यायचा आहे. तेलात भाजल्यानंतर काय होतं, कट छान येतो चटणीचा. आता यामध्ये तुम्ही गरम मसाला किंवा कोणताही चिकनचा मसाला वापरायचा आहे. मी तर सुहानाचा चिकन मसाला थोडासा वापरून घेतलेला आहे या ग्रेव्हीमध्ये आणि तोही एकजीव करून ठेवून घेणार आहे. आता पुन्हा एकदा हलवून घेणार आहे. यामध्ये धन्याची पावडर टाकली तरी चालेल किंवा न टाकली तरी चालेल. कोथिंबीर जर वासाची असेल तर धन्याची पावडर टाकू नका. अगदी थोडंसंच म्हणजे अर्धी वाटी पाणी टाकायचं, छान अशी एक उकळी काढून घ्यायची ग्रेव्हीला आणि गॅस कमी ठेवायचा आहे. आणि झाकून ठेवून उकळी काढली तर तुमचा कट येणार नाही, त्यामुळे थोडंसं जर तुम्ही उघडं ठेवूनच काढायचं आहे, जरा वेळ लागतो पण ग्रेव्ही एक नंबर होते इथे. आणि इथं बघू शकता इथे मी काय केलेलं आहे, आधी सोयाबीन स्वच्छ धुवून उकळून घेतले होते, नंतर ते पाण्यातनं काढल्यानंतर काय केलं, त्याला तेल आणि तेलामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकून आणि जिऱ्याची पावडर टाकून पुन्हा एकदा मी त्याला शिजवून घेतलेलं आहे. बघायची टेस्ट आताही खूप छान लागते. हे लहान मुलांसाठी खूप चांगलं आहे. त्यामध्ये पाणी पण आहे आणि रस्साही थोडासा आहे. आणि बघू शकता इथे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. बघा किती लाल भडक अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. मी काय केलेलं आहे, थोडीशी ग्रेव्ही काढून घेतलेली आहे. जास्त ग्रेव्ही पण छान लागत नाही. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागते तुम्ही तेवढीच ग्रेव्ही का यूज करा तिथे. आणि हे सगळं आपण जे शिजवलेलं आहे ना, जे हे सोया चंक्स मी यामध्ये घातलेले आहेत आणि ते छान असं आपल्या ग्रेव्हीमध्ये एक जीव आणि एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर 2 ते 3 मिनटं छान अशी ग्रेव्हीमध्ये हे मुरून द्यायचे आहे, जेणेकरून ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये आतमध्ये आपल्या सोयाबीनमध्ये किंवा ते सोया चंक्समध्ये आहेत ते चांगले मुरतील असे. आणि वरून थोडंसं नमक टाकायचं आहे, कारण ग्रेव्हीमध्ये आपण नमक यूज केलं नाही. आता याला असं छान असं झाकून ठेवायचं 2 ते 3 मिनटं, छान अशी उकडे काढून घ्यायची आहे याची. बघा इथे आपलं तयार झालेलं आहे, आपली ग्रेव्ही आणि सोया चंक्स तयार आहेत, बघू शकता इथे. आता काय करायचं, आपण रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी काय केलेलं, मगाशी जे घेतलेलं ना सोया चंक्स काढून त्यामध्ये उरलेलं जे पाणी होतं ना त्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. मी तोपर्यंत काय केलं आहे, इथं गरम पाणी घेतलेलं आहे, ते थोडंसं अर्धी वाटी यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून सोया चंक्समध्ये जी ग्रेव्ही आहे ती पूर्णपणे मुरेल अशी. बघू शकता इथे तुम्ही. मी पुन्हा एकदा त्याला झाकून ठेवणार आहे आणि छान अशी त्याची उकड काढणार आहे, जेणेकरून ग्रेव्ही आतमध्ये जायला पाहिजे अशी. बघा इथे आता काय केलेलं आहे, जे मगाशी एकदा वाटीमध्ये आपण जी ग्रेव्ही काढली ना जास्त होती बघा ती ती ग्रेव्ही यामध्ये काढलेली आहे, पाण्याने उकळी आलेली आहे आणि तुम्ही त्या उकळीमध्ये आपली ग्रेव्ही आहे ना ती यामध्ये मिक्स करायची आहे. छान अशी बघू शकता इथे आमटीमध्ये. बघा इथे कशी आमटी दिसली. तर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे त्यामध्ये आणि ही आमटी पातळच बरी लागते. बघा आपली ग्रेव्ही कशी छान दिसते, सोया चंक्सची ग्रेव्ही तयार झालेली आहे. बघू शकता इथे इतकं छान दिसते ना, असं बघितलं म्हणजे कुणाकुणाला हे वाटणार आहे हे चिकनच आहे. आणि आपल्या आमटीलाही छान असा कट आलेला आहे, छान असे उकळी आलेले बघू शकता इथे. ग्रेव्हीमध्ये जी चटणी होती त्यामुळेच कट आलेलं आहे, बाहेरून एक्स्ट्रा मी यामध्ये काही वापरलेलं नाही आहे. बघा आपली आमटी पण कशी छान दिसते, असं वाटतंय की चिकनची करीच दिसते आपल्याला एक प्रकारची. आणि छान असं ताट सजवायचं आहे, ताटामध्ये चपाती किंवा रोटी किंवा तुम्ही भाकरी जरी ठेवली तरी चालेल. एका बाजूला कांदा, लिंबू, टोमॅटो ठेवायचा आहे, काकडी असेल तर एक नंबरच. आणि छान अशी ही सोया चंकची ग्रेव्ही आणि आमटी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.